हे नवं वर्ष म्हणजे फक्त कॅलेंडर बदलणं नाही, हे वर्ष म्हणजे आपल्याला दिलेली एक नवी संधी आहे. स्वामी समर्थ सांगतात, जे गेलं ते विसर, पण त्यातून शिकलास का हे पहा. मागचं वर्ष अनेकांसाठी कठीण गेलं असेल. कोणाचं आरोग्य बिघडलं, कोणाचं मन तुटलं, कोणाचं स्वप्न अपूर्ण राहिलं, तर कोणाच्या आयुष्यात अपेक्षेपेक्षा जास्त अडचणी आल्या. पण लक्षात ठेव, स्वामी समर्थ कधीही आपल्या भक्ताला तोडत नाहीत, ते फक्त त्याला घडवत असतात. हे नवं वर्ष तुला सांगत आहे, आता थांबायचं नाही, आता हार मानायची नाही, आता स्वतःवर शंका घ्यायची नाही. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुझ्या सोबत आहे, फक्त तू श्रद्धा सोडू नकोस. यावर्षी देवाकडे मोठं काही मागू नकोस, फक्त इतकंच माग, शांत मन, स्वच्छ विचार आणि योग्य निर्णय. कारण योग्य निर्णयच तुझं नशीब बदलू शकतो. यावर्षी तक्रार कमी कर, कृतज्ञता जास्त ठेव. लोक काय म्हणतात यापेक्षा स्वामी काय पाहत आहेत हे लक्षात ठेव. कधी कधी उत्तर उशिरा मिळतं, पण स्वामी कधीच अन्याय करत नाहीत. तू जेव्हा एकटा वाटतोस तेव्हा स्वामी तुझ्या सर्वात जवळ असतात. हे वर्ष तुला शिकवेल संयम, धैर्य आणि स्वतःवर विश्वास. स्वामी समर्थ आशीर्वाद देतात, तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला तू समर्थपणे सामोरं जाशील. तुझ्या कष्टाचं फळ तुला नक्की मिळेल आणि जे हरवलंय ते योग्य वेळेला परत मिळेल. हे नवं वर्ष तुझ्यासाठी शांत, स्थिर आणि सकारात्मक जावो. श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत, आजही, उद्याही आणि कायमच. श्री स्वामी समर्थ.